मला.
आणि अजून कोण होतं गं? तो मनेर तर नाहीच नाही.
साजिदा एक नाही आहे आज.
ती कुठे गेली?
ती गावी गेली म्हणून काहीतरी काम होतं म्हणताना गेल्या.
ठीक आहे, ठीक आहे.
Good morning, good afternoon student.
Very good afternoon.
तर अ, विद्यार्थ्यांना मला सांगा की आपल्या अ, देशामध्ये विविध नैसर्गिक संपत्ती आहेत, होय की नाही? नैसर्गिक संपत्ती, सॉरी, नैसर्गिक आपत्ती आहेत. तर आपल्या अ, भारतामध्ये कोणकोणते नैसर्गिक आपत्ती तुम्हाला जाणवतात?
झा झाडे.
आपत्ती,
आपत्ती.
नैसर्गिक आपत्ती कोणकोणते आहे?
हव हवा.
नाही, नैसर्गिक आपत्ती म्हणजे निसर्गाकडून आपल्याला
भूकंप.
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 हां.
भूकंप आणि महापूर, भूकंप, वनवा या प्रकारचे विविध नैसर्गिक आपत्ती आपल्याला समोर दिसतात.
महापूर, भूकंप. हां.
म्हणजे कसं आता अ, महापूर हे महापूर हे अ, कोणत्या ऋतूमध्ये येतो? उन्हाळ्यात येतो का? नाही.
नाही.
थंडीत येतो का? नाही. तर हे पावसाळ्यामध्ये, म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे काय होतं, महापूर नदीला येतो, बरोबर आहे ना?
पावसाळ्यामध्ये येते महापूर.
तर आपल्याला दोन हजार एकोणीसमध्ये महापूर आलेला, हो ना?
हो.
सांगलीचा महापूर मोठा होता. आपल्या जवळची हे काय उदाहरण आहे, होय की नाही? तर महापूर होण्याची कारणे कोणते कोणते सांगा बरं. महापूर होण्याची कारणे, महापूरची कारणे.
जास्त पाऊस पडला की अ, ते धरणात धरणात साठवले जाते, मग त्याच्यामुळे ते आजूबाजूच्या खेडेगावात मग ते पाणी प पसरला जातं ते.
हां, बरं, ठीक आहे, बसा खाली.
त्याच्यामुळे.
तर बघा, थोडं उत्तर जरा आणि प्रयत्न करायला पाहिजे होतं. त्याचप्रमाणे बघा, नैसर्गिक आपत्ती आहे ती महापूर जे आहे ते आप अ, मानवामुळे पण थोड्या प्रमाणात निर्माण होते. का बरं? कारण मानव आहे ते अ, नदी हे दूषित करतो, बरोबर आहे? प्लास्टिकचे पिशव्या किंवा अन्य प्रकारचे कचरा नदीत टाकतात, त्यामुळे काय होतात, नाले, नदीचं काय होतं, प्रवाह काय होतो, कमी होतो.
कमी.
त्यामुळे पावसाचं प्रमाण जास्त झाला की काय होते, महापूर अ- ह्यासारख्या समस्या जाणवतात. तर भूकंप, भूकंप पण अ, सगळ्यांनी अनुभव घेतलाय ना लहानपणी असताना, किंवा आपण बातम्या ऐ- ऐकतो की अ, कोणत्या अशा अशा ठिकाणी जपान इथं तिकडे भूकंप झालेले आपण ऐकतो. तर भूकंप कशामुळे होतो सांगा बरं. भूकंप,
भूकंप हे
भूकंप हे सांगा, प्रयत्न करा. हां,
क्या?
जमिनीखालील निर्माण होणाऱ्या तरंगामुळे भूकंप हा निर्माण होतो, बरोबर ना?
हां. तरंगामुळे होतो.
भूकंप जमिनीखालील हा निर्माण होणाऱ्या तरंगामुळे काय होतो?
जमिनीखाली हां. त्यामुळे भूकंप तयार
भूकंप तयार, म्हणजे जमिनीमध्ये हालचाल होते, त्यामुळे आपल्याला तो जाणवतो, बरोबर ना?
होतो. हो.
बसा खाली. तर बघा, तर महापूर, भूकंप, वनवा. वनवा हे कशामुळे पेटतो? वनवा हा उन्हामुळं, बरोबर ना? उन्हामुळे सुद्धा वनवा पेटतो ना, कारण सूर्यप्रकाशाचं म्हणजे सूर्य किरणांचा प्रभाव जास्त प्रमाणात असलं तर काय होतो? वनवा हा पेटतो. तर सुनामी, सुनामी पण काय होते? सुनामी कुठं निर्माण होते?
समुद्रात.
समुद्रात, बरोबर. तर समुद्रात समुद्रात जर भूकंप झाला तर समुद्राच्या लाटा ह्या काय होतात? मोठ्या प्रमाणात होतात आणि त्यामुळं त्याचा विपरीत परिणाम काय होतो की आजूबाजू समुद्रकिनारी जो दुकाने असतात किंवा घरे असतात, त्याचप्रमाणे विविध मानवनिर्मित साधने असतात आणि वित्तहानी किंवा जीवितहानी सुद्धा सुनामीमुळे होऊ शकते.
मोठ्या येतात.
पाच मिनिटाचंच आहे ना?
पाच मिनिटात.
ठीक आहे, चलो.